इथले आमचे राशन कार्ड आहे, वोटिंग I D आहे, लाईट बिल आहे, हे सर्व असताना मला बेघर करले जाते.
मला कोणाचा सहारा नाही.
सिच्युएशन म्हणजे आमचं सामान सर्व रस्त्यावरती पडलंय.
हे आमचे घर तुटलं म्हणून मी शाळा नाही जात.
आपण जी ही दृश्य पाहताय ती आहेत govandi येथील पंचशील नगरमधील. सहा फेब्रुवारी रोजी mumbai महापालिकेने या वस्तीमधील घरांवर तोडक कारवाई केली, ज्यामुळे अनेक कुटुंब रस्त्यावर आली आहेत. गेल्या वीस वर्षांपासून आम्ही इथे राहत आहोत, आता आम्ही जायचं कुठे असा प्रश्न महापालिकेला इथले रहिवासी विचारतायत.
दोन हजार दोन पासून आम्ही इथे राहायला होतो. आम्ही पहिले कुमुद शाळेपाशी होतो राहायला, कामाच्या निमित्ताने आलेलो गावावरून, तर इथेच राहिलो. इथे राहिलो मग आम्ही तिथे वस्ती झाली आमची मोठी. वस्ती झाल्यामुळे मग आम्हाला बी एम सीनी एक नोटीस दिली की तुम्ही लोक इथून हटा, हटा आणि इकडे बसा. तर मग आम्ही तिकडून आम्हाला बी एम सीने हटवून इथे बसवलं. इथे बसवलं तर आम्ही इथेच राहिलो. आता आम्हाला कमसे कम चोवीस वर्ष पूर्ण झाली या जाग्यावर. आमची लग्न इथे झाली, पोरं बाळं झाली, पोरं बाळांची बी लग्न इथेच झाली, सगळे इथंच राहतो आम्ही. आणि आता आमची झोपडपट्टी तोडण्यात आली. अशी तोडण्यात आली आम्हाला न सांगता, न नोटीस देता तोडण्यात आली. सात दिवसाचा वेळ दिलेला आहे आम्हाला. सात दिवसात काय होतं ते माहीत नाही आम्हाला. मग कळेल आता सात दिवसाच्या नंतर ते लोक बोलले आम्ही सांगू आमचा प्रोसिजर काय आहे म्हणून. इथली परिस्थिती इतकी खराब आहे, आमची लाईट नाही आहे, पाण्याची सोय नाही आहे, प्लस आम्ही झोपाया इकडं तिकडं झोपतोय, पोरं छोटी छोटी पोरं आहे, लाईट बी नाही आहे, मच्छर आहे, थंडी वाजते, परत पोरांची शाळा बुडतीये. इथे लोक रोज कमवून खाणारे आहेत, हाताचं पोट आहे. इथले आमचे राशन कार्ड आहे, वोटिंग I D आहे, लाईट बिल आहे, हे सर्व असताना आम्हाला बेघर करले जाते. हो, मतदान करतो आम्ही.
मी भीक मागा जाते, पोटाले खाते, भीक मागून सनी आणते आणि खाते घरामध्ये बसून.
अच्छा.
मला कोणाचा सहारा नाही. माझं घर त्यानं तोडलं.
तुम्ही मतदान करता?
हा, मतदान बी करतो आम्ही.
सिच्युएशन म्हणजे आमचं सामान सर्व रस्त्यावरती पडलंय आणि आमचं घर पूर्ण उद्ध्वस्त झालंय. महापालिकेकडनं एकच आव्हान करतोय की आमचं म्हणजे तुम्हाला इनलिगल वाटतंय तर आम्हाला इथं पाणी वगैरे मीटर वगैरे सर्व काही दिलंय, मग तरीसुद्धा आमचं इनलिगलमध्ये का कन्वर्ट करतायत? मी एकच की बी एम सीच्या इथं जाऊन आम्ही मोर्चा वगैरे करू शकतो.
आणि आम्हाला दुसरीकडे जायला कुठं काही पर्यायच नाही.
इतकंच नाही तर इथल्या लहान मुलांचीही घर, वीज आणि पाण्याविना अबाळ होती आहे. या अशा परिस्थितीमुळे शाळेतही जाता येत नसल्याचं त्यांनी सांगितलंय.
मी पाचवीला.
कुठे शिकतोस?
देवनार कॉलनी मराठी शाळा.
मराठी.
नाही, ते लोकांनी आमचे मीटर कापून नेले.
अच्छा, मग आता तू अभ्यास वगैरे कसा करतोस?
हा, हे आमचे घर तुटलं म्हणून मी शाळा नाही जात.
तर तुझं आहे की तुटलंय आता?
तुटलंय.
तुम्ही कुठे राहताय आता?
आता आम्ही ते साफ केलं तिकडेच राहतो.
तिथेच तुटलेल्या ठिकाणीच राहताय?
हा.
आता कसं राहताय तिकडे? काय केलंय साफ?
सगळं तिकडे ते पत्रे होते ते उचलले, अजून झाडबिड मला तिकडेच राहतो. अभ्यास आता होत नाही तरी पण मी अभ्यास करते, वाचते बिचते.
मग आता शाळेत जातेस की नाही?
आता जात नाही, सुट्ट्या पडतात.
नाही जात. तुझी.
या कारवाईबाबत अधिक जाणून घेण्यासाठी एम पूर्व विभागाचे कार्यकारी अभियंते यांना संपर्क केला असता सदर जागा ही महापालिकेच्या काही प्रकल्पांसाठी आरक्षित आहे. या आरक्षित भूखंडांवर महिला वसतिगृह, आधार केंद्र, स्किल सेंटर येत्या काही काळात उभारण्यात येणार आहे. त्यामुळे या अनधिकृत झोपड्यांवर कारवाई करण्यात आली आहे, अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली. अर्थात जर ही वस्ती अनधिकृत होती तर महापालिकेने ती वसू कशी दिली? या वस्तीला पाणी आणि वीज कनेक्शन कसं दिलं गेलं? ज्यांचा पत्ताच नाही त्यांना मतदाता ओळखपत्र कसं दिलं गेलं? असे अनेक प्रश्न उपस्थित होतात. महापालिकेने आमची घरं पाडली असून आता आम्ही कुठे जाणार? त्यांनीच आमच्या राहण्याची व्यवस्था करावी अशी मागणी इथले रहिवासी करतायत. लोकमत मुंबईसाठी शुभम पाटीलचा रिपोर्ट, govandi.